शनिचा जबरदस्त प्रभाव पुढील काही तासांत या तीन राशींच्या व्यक्तींचं आयुष्य बदलणार, तुमची रास आहे का यात? मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये शनी ग्रह सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह असून शनीचे राशी परिवर्तन 2.5 वर्षांतून एकदा होते. परंतु शनीचे नक्षत्र परिवर्तन राशी परिवर्तनाच्या तुलनेत लवकर होत असते. शनीच्या राशी आणि नक्षत्र परिवर्तनाचा शुभ किंवा अशुभ परिणाम नेहमीच 12 राशींच्या व्यक्तींवर विविध प्रकारे पाहायला मिळतो. पुढील काही तासांत शनी पूर्वा भाद्रपद नक्षत्रामध्ये प्रवेश करणार असून येणारा काळ काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप भाग्यकारक सिद्ध होईल. शनी चमकवणार तुमचे भाग्य. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी शनीचे नक्षत्र परिवर्तन खूप सकारात्मक फळ देणारे ठरेल. या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. या काळात आनंदी असाल. या काळात तुमच्या आयुष्यातील अनेक संकटांवर तुम्ही सहज मात कराल. धन संपत्तीचे सुख मिळेल, तसेच उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. जीवनात प्रेम वाढेल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. मिथुन राशीच्या व्यक्तींनाही शनीचे नक्षत्र परिवर्तन खूप लाभदायी परिणाम देणारे ठरेल. या काळात तुम्हाला न्यायालयीन प्रकरणात यश मिळेल. नव्या कामाची सुरुवात होईल. कामातील अडथळे दूर होतील. या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. परदेशात जाण्याची इच्छा असल्यास तुमचे स्वप्न पूर्ण होईल. धार्मिक कार्यात मन रमेल. कुंभ रास. शनीच्या नक्षत्र परिवर्तनाचा फायदा कुंभ राशीच्या व्यक्तींनाही होईल. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात लोक तुमचा मानसन्मान राखतील. आयुष्य सुखमय राहील. नोकरदार व्यक्तींना प्रमोशन मिळेल. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण असेल. सर्वांसोबत चांगले संबंध निर्माण होतील आणि जुने वाद मिटतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.